साधु साधु साधु. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधु साधु साधु. मागील भागामध्ये आपण बघितलेलं आहे भगवान कुणाला म्हणतात. या भागामध्ये आपण बघूया बुद्ध कुणाला म्हणतात. न मातरा कथं न पितरा कथं विमोक्षान्तिकम एतं बुद्धानं भगवन्तानं बोधिया मूले पञ्ञत्ति. आपण बुद्ध कुणाला म्हणतात यावर आज धर्मचर्चा करूया. या बुद्ध तत्वाचं आपण आज मनन करूया, या तत्वाचा अभ्यास करूया. न मातरा कथम न पितरा कथम विमोक्षन्तिकम एतं बुद्धानं भगवंतानं बोधिया मूले पञ्ञति. आज आपण यावर चर्चा करणार आहोत की बुद्ध कुणाला म्हणतात, कोणत्या गुणामुळे बुद्ध म्हणतात, बुद्ध कुठे जन्म घेतात, बुद्धाचा जन्म हा मनुष्याच्या पोटी होतो का? तर बघूया आज आपण यावर धर्मचर्चा करून या तत्वाला जाणण्याचे, समजण्याचे प्रयत्न करूया. बुद्ध या तत्वाला श्रेष्ठ उच्चतम तत्व म्हणतात. बुद्ध बुद्ध ना आईच्या पोटी जन्म घेत ना वडील त्याला जन्म देत. आईवडिलांच्या पोटी बुद्धाचा जन्म होत नसतो. आईवडिलाकडून त्यांना बुद्ध हे नाव मिळत नाही. बुद्धत्व हे सर्वोच्च ज्ञान आहे, संबोधी आहे. बोधिवृक्षाखाली सिद्धार्थ गौतमाने बुद्धत्व प्राप्त केलं. बोधिसत्वाचा जन्म आईवडिलाच्या पोटी होऊ शकतो. बोधिसत्वाला म्हणजे बुद्ध बनणाऱ्या व्यक्तीला आईवडील जन्म देऊ शकतात, परंतु बुद्धाला आईवडील जन्म देत नसतात. बुद्धत्व तो आपल्या मेहनतीने, परिश्रमाने तो प्राप्त करत असतो. पुण्याच्या बळाने पारमिता पूर्ण केल्यानंतरच बुद्धत्व प्राप्त करू शकतो. अन्यथा आईवडिलाच्या उदरामध्ये जन्माला आला म्हणून तो बुद्ध जन्माला आला असं होत नाही. म्हणून या गाथेमध्ये म्हटलं गेलं आहे, न मात्रा कथम न पित्रा कथम, ना आईवडिलाकडून जन्म त्यांचा होत नाही. ते बोधवृक्षाखाली घोर तपश्चर्या, साधना, मेडिटेशन करून, परिश्रम, मेहनत करून ते सर्वोच्च ज्ञान, बुद्धत्व, संबोधी हे स्वतःच्या प्रयत्नाने प्राप्त करीत असतात. अनेक लोक बोलताना, चर्चा करताना, प्रवचन करताना हे सांगतात, सिद्धार्थ गौतम हे बुद्ध आहे, परंतु बुद्धाचा जन्म लुंबिनीत झाला असे सांगतात. बुद्धाचा जन्म जर लुंबिनीत झाला असता, आईवडिलाच्या पोटी झाला असता, तर त्यांना बुद्ध गयेमध्ये बोधिवृक्षाखाली परिश्रम करण्याची आवश्यकता नव्हती.
ही गरज पडली नसती, म्हणून आईवडील जन्म देत नसतात. ते स्वतःच्या मेहनतीने, परिश्रमाने, पुण्यबलाने, पारमिता पूर्ण केल्याने संबोधी सर्वोच्च ज्ञान प्राप्त करीत असतात, म्हणून त्यांना बुद्ध म्हणतात. सर्वोच्च ज्ञान म्हणजे संबोधी असे म्हणतात, त्यांना बुद्ध म्हणतात. ज्यांनी संबोधी प्राप्त केली, सम्यक रूपाने बोधी प्राप्त केली. बोधी म्हणजे सर्वोच्च ज्ञान. ज्याने सर्वोच्च ज्ञान प्राप्त केलेलं आहे त्याला बुद्ध म्हणतात. काय कारण आहे, त्यांनी नेमकं काय प्राप्त केलं आहे म्हणून त्यांना बुद्ध म्हणतात? तर थोडं आपण पुढे बघूया. सर्वोच्च ज्ञान म्हणजे काय? असा सर्वोच्च ज्ञान तीन प्रकारचे आहे. सर्वोच्च ज्ञान म्हणजे काय, संबोधी म्हणजे काय? तीन प्रकारचे सर्वोच्च ज्ञान आहे, ते प्राप्त केले जाते. ते प्राप्त झाल्यावरच त्यांना बुद्ध असे म्हणतात. बऱ्याच लोकांना विचारणा केली की बुद्ध म्हणजे काय, नेमकं काय, आणि सिद्धार्थ गौतमाने काय प्राप्त केल्यामुळे त्यांना बुद्ध म्हणतात. नेमकं काय प्राप्त केलं? बुद्ध बनण्यासाठी कशाची गरज पडते, कशाची प्राप्ती पाहिजे? तर त्यावर उत्तर मिळणे कठीण जाते. म्हणून नेमकं सिद्धार्थ गौतमाने काय प्राप्त केल्यामुळे ते बुद्ध बनले? तर तीन तऱ्हेचं ज्ञान आहे. त्यामध्ये पुब्बे अननुसुत्तेसु धम्मेसु, पूर्वानुस्मृतीचं ज्ञान हे पहिल्या प्रकारचं आहे. पूर्वानुस्मृती, जेवढे जन्म झाले त्या जन्मांचं ज्ञान, कोणत्या योनीत जन्म झाला, केव्हा झाला, किती जन्म झाले याचं ज्ञान, पूर्वानुस्मृती, हे धर्मज्ञान त्यांना प्राप्त होत असतो. पूर्वजन्माचे ज्ञान म्हणतात त्याला. नंतर दुसरं चक्षुं उदपादी, चक्षु दिव्य चक्षु ज्ञान, हे दिव्य चक्षु ज्ञान प्राप्त झालेलं असते. त्यानंतर तिसरं आसवक्षया ज्ञान, आश्रव क्षयाचं ज्ञान, संपूर्ण आश्रव नष्ट झालेले आहे याचे त्यांना ज्ञान होते.
हे आश्रव नष्ट झाल्यानंतर तो अरहंत होतो, जीवनमुक्त, या भवचक्रातून मुक्त. अर्हत्व होण्याचे ज्ञान हे तीन ज्ञान प्राप्त होतात. बुद्ध बनण्याकरिता पूरक काही गोष्टीची आवश्यकता असते, ते आहे तीस पारमिता. दहा पारमिता, दहा उपपारमिता, दहा परमार्थ पारमिता, या तीस पारम्या आहेत. पारमी, उपपारमी, परमार्थ पारमी, या तीस पारमिता पूर्ण झाल्याशिवाय तो व्यक्ती बुद्धत्व प्राप्त करू शकत नाही. त्याला मग अनेक जन्म या पारमितासाठी प्रयत्न करावे लागतात. तेव्हा या तीस पारमिता पूर्ण झाल्याशिवाय तो संबोधी, सर्वोच्च ज्ञान, बोधी प्राप्त करू शकत नाही. तीस पारमिता पूर्ण झाल्यावरच तो संबोधी प्राप्त करतो, सर्वोच्च ज्ञान प्राप्त करत असतो. म्हणून या तीस पारमिता पूर्ण कराव्या लागतात. बोधिसत्व म्हणून ज्या व्यक्तीने जन्म घेतला तो बुद्ध बनण्यासाठी तयारी करत आहे, अशा व्यक्तीला या तीस पारमिता पूर्ण कराव्या लागतात. त्या पूर्ण झाल्याशिवाय बुद्ध बनणे कठीण आहे. बोधिसत्वाला पारमी पूर्ण करण्याकरिता अनेक जन्म घ्यावे लागतात. बोधिसत्वाला बुद्ध बनण्याकरिता प्रत्येक जन्मामध्ये निरंतर भावना करावी लागते, ध्यान करावे लागते. तर ही या तीन तत्वांना धारण करीत असतो, तेव्हा या तीन तत्वांना, तीन ज्ञानांना प्राप्त करत असतो, त्याला बुद्ध म्हणतात. कोणते तीन? एक पूर्वानुस्मृती, दिव्यचक्षु ज्ञान, आश्रव क्षयाचे ज्ञान, आसवक्षया ज्ञान. या प्रकारे तीन ज्ञान प्राप्त झाल्यावर तो बुद्ध बनत असतो. या प्रकारे तो या तीन तत्वांना धारण करीत असतो, त्याला बोधिसत्व अवस्था संपली आणि बुद्धत्व प्राप्त केलं असे म्हणतात. एक पञ्ञतिका बोधिसत्व, तीन प्रकारे बोधिसत्व असतात. एक पञ्ञतिका बोधिसत्व, दोन समाधिका बोधिसत्व, तीन वीर्यतिका बोधिसत्व असे म्हणतात. या प्रकारे बोधिसत्व बुद्ध बनण्याकरिता स्वतः परिश्रम करतो. आई वडील बुद्धाला जन्म देत नसतात. बुद्धत्वाला प्राप्त करण्याकरिता त्याला स्वतःच परिश्रम, मेहनत करावी लागते. पुन्हा बुद्धामध्ये काही गुण असतात. बुद्ध बनल्यानंतर त्यामध्ये किंवा बुद्ध बनण्याच्या पूर्वी काही गुण उजागर होतात. जसे सिद्धार्थ गौतम यांचे काही संन्यासी बोलवून, तपस्वी बोलवून जे लक्षण जाणल्या गेले होते, त्यामुळे असित मुनीने सांगितलं की निश्चितच हा बालक बुद्ध बनेल. तर त्यांनी लक्षणावरून जाणले की बुद्ध बनणाऱ्या व्यक्तीमध्ये बत्तीस लक्षणं असतात. त्यापैकी काही लक्षणं उजागर झाले, कारण बालपणामध्ये बालकाला दात नसतात, त्यामुळे बत्तीस लक्षणं परिपूर्ण उजागर होत नाही किंवा त्या लक्षणांचा पता लागत नाही, जाण होत नाही. म्हणून ते बत्तीस लक्षणांनी युक्त आहे असं बालक म्हणता येत नाही. ते जेव्हा वयात येतो, बालक अवस्था पार होते, तेव्हा हळूहळू दात येणं सुरू होते, वय वाढते, परिपूर्ण दात आणि दाढा येतात, तेव्हा बत्तीस लक्षणं उजागर होतात. त्या त्या बत्तीस लक्षणावरून ते बुद्ध बनण्याची जी अवस्था आहे ती प्राप्त करीत असतात. म्हणून त्यांना संबोधी प्राप्त झाल्यानंतर बुद्ध म्हणतात. बुद्ध बनण्याच्या पूर्वी त्यांना बोधिसत्व म्हणतात. बोधी म्हणजे ज्ञान, सत्व म्हणजे प्राणी. ज्ञान प्राप्तीच्या करिता झटणारा, परिश्रम करणारा मनुष्य, प्राणी, या प्रकारे त्याला बोधिसत्व म्हणतात. म्हणून या बोधिसत्व जेव्हा बुद्ध बनतो तेव्हा त्यामध्ये बत्तीस लक्षणं असतात आणि ते बत्तीस लक्षणांनी युक्त असतात, म्हणून त्यांना बुद्ध म्हणतात. बुद्ध कुणालाही म्हटल्या जात नाही. मग याचा एक प्रसंग आलेला आहे आणि तो द्रोण ब्राह्मणासोबत झालेला संवाद. भगवान बुद्धाचा द्रोण ब्राह्मणासोबत संवाद झालेला आहे. एकदा भगवान बुद्धाला एका झाडाखाली बसलेले पाहून ब्राह्मणाने विचारले, काय तुम्ही देवता आहात? बुद्ध म्हणाले, नाही. त्या ब्राह्मणाने पुन्हा विचारले, काय तुम्ही गंधर्व आहात? बुद्ध म्हणाले, नाही. पुन्हा त्या ब्राह्मणाने विचारले, काय तुम्ही यक्ष आहात? बुद्ध म्हणाले, नाही. पुन्हा त्या ब्राह्मणाने प्रश्न विचारला द्रोण ब्राह्मणाने भगवंताला, काय तुम्ही मानव आहात? बुद्ध म्हणाले, नाही. तर इथे आपल्याला असे दिसून येते की बुद्ध ना देवता आहेत, ना गंधर्व आहे, ना यक्ष आहे, ना मानव आहे. बरेच लोक वारंवार हे शब्द उच्चारतात की भगवान बुद्ध हे साधारण गृहस्थ होते आपल्यासारखे. आपल्यासारख्या गृहस्थाला बत्तीस लक्षणं नसतात. आपल्यासारखा गृहस्थ या प्रकारचं ज्ञान प्राप्त करीत नाही. पूर्वानुस्मृती ज्ञान, दिव्यचक्षु ज्ञान, आसव आसवक्षया ज्ञान या प्रकारे करू शकत नाही. ज्याच्या पारमिता पूर्ण झाल्या तोच करू शकतो. म्हणून आपण कसं काय म्हणू शकतो की ते आपल्यासारखे साधारण व्यक्ती होते? शक्य नाही. परंतु बरेच लोक अभ्यास नसणारे, ना समज, जाण नसणारे या प्रकारे ते शब्द उच्चारतात. आपल्यासारखा व्यक्ती लक्षण घेऊन जन्माला आला तर त्याला बोधिसत्व म्हणतील, पण साधारण व्यक्ती हा साध्या याच्यामध्ये येतो की त्याचा जो गुण नाही, या प्रकारे लक्षणं नाही, बुद्धत्व प्राप्ती करण्यासाठी त्याची पारमिता पूर्ण नाही. मग त्या बुद्ध बनणाऱ्या व्यक्तीची तुलना साधारण गृहस्थाशी कशी करावी? की आमच्यासारखेच बुद्ध साधारण गृहस्थ होते असं म्हणणे कितपत योग्य आहे? या द्रोण ब्राह्मणाच्या संवादावरून, भगवान बुद्धासोबत झालेला संवाद यावरून असे दिसून येते की बुद्ध ना देव होते, ना गंधर्व, ना यक्ष, ना मानव. मानव योनीमध्ये होते परंतु साधारण नाही. साधारण शब्द वापरतो भगवान बुद्धासाठी आपण, तेव्हा आपल्या अज्ञानाची जाण होते की आपल्याला याबद्दल जाणकारी काहीही नाही. तेव्हा भगवान म्हणाले त्या द्रोण ब्राह्मणाला, ब्राह्मणा, जे आश्रव ज्या कामनांना तृष्णेला नष्ट न केल्याने मी देव होऊ शकत होतो किंवा गंधर्व असू शकत होतो, यक्ष किंवा मनुष्यसुद्धा राहू शकलो असतो. मला या नावाने संबोधल्या गेले असते. जेव्हा आश्रव ज्या आहे, ज्या कामना आहे, तृष्णा आहे, त्या जर मी नष्ट केल्या नाही तर मला या नावाने संबोधल्या गेले असते, देव, गंधर्व, यक्ष, मनुष्य. पण ते सर्व पूर्णपणे मी नष्ट केलेले आहे. माझे ते सर्व आश्रव, सर्व कामना, सर्व तृष्णा, इच्छा सर्व नष्ट झालेले आहे. म्हणून ब्राह्मणा जाणून घे, मी फक्त आणि फक्त काय आहे? बुद्ध आहे.
तू जे विचारलं त्यापैकी मी कुणीही नाही, ना देव ना गंधर्व ना यक्ष ना मानव माणूस, मी फक्त बुद्ध आहे. या कहाणीवरून, या प्रवचनावरून, भगवा भगवंताच्या या संवादावरून आपल्याला असे दिसून येते की भगवान बुद्ध महापुरुष लक्षणांनी युक्त पारमी पूर्ण करणारे होते. म्हणून आपली बराबरी किंवा आपल्याशी तुलना त्यांची केल्या जाऊ शकत नाही. साधारण गृहस्थाशी, साधारण मनुष्याशी तुलना त्यांची केल्या जाऊ शकत नाही. म्हणून आपल्याला आवश्यकता आहे ते बुद्ध गुण, बुद्धाचं तत्व, बुद्धाची महती हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. म्हणून इतर धर्माच्या मान्यतेनुसार एक देवता, एक गंधर्व, एक यक्ष मनुष्य रूपात प्रकट होऊ शकतो. भगवान बुद्ध म्हणतात की इतर धर्मामध्ये जी मानसिकता आहे, जी विचारसरणी आहे, त्यानुसार, त्यांच्या मतानुसार असे होऊ शकते की एक देवता, एक गंधर्व, एक यक्ष किंवा एक मनुष्य तो हे सारे मनुष्य रूपामध्ये प्रगट होऊ शकतात. यापैकी मी कोणीही नाही, मी फक्त आणि फक्त बुद्ध आहे. आजही काही अज्ञानी लोकांची सोच, विचारसरणी अशीच आहे की बुद्ध साधारण मनुष्यासमान होते. आपण जर विचार केला तर साधारण मनुष्यामध्ये बत्तीस लक्षणं असतात का, हा जर विचार केला तर आपल्याला हे उदाहरण जाणायला जाणून घ्यायला वेळ लागणार नाही. म्हणून बुद्ध बुद्ध असतात. बुद्ध बनणारा व्यक्तीसुद्धा पारमिता पूर्ण करणारा, लक्षणाने युक्त असणारा तो असतो. आपण त्याची बराबरी करू शकत नाही. आपल्यासारखे बुद्ध साधारण नव्हते. या लक्षणांनी युक्त असल्या कारणाने आपल्याशी त्यांची तुलना केल्या जाऊ शकत नाही. साधारण गृहस्थाशी, साधारण पुरुषाशी, साधारण मनुष्याशी त्यांची तुलना केल्या जाऊ शकत नाही. म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की थोडक्यात आपण हे जाणण्याचे, समजून घेण्याचे प्रयत्न केलेले आहे की बुद्ध कुणाला म्हणतात. बुद्ध न मात्रा कथम न पित्रा कथम विमोक्षंतिकम एतं बुद्धानं भगवंतान बोधिया मूले पन्यती. बुद्ध फक्त बोधिवृक्षाखाली बुद्धगयामध्येच बनत असतात. कुठेही बुद्ध बनत नाही, कुठेही जन्म ग्रहण करत नाही. ग जन्मग्रहण करणारा तो असतो बोधिसत्व. आणि बोधिसत्वाचा जन्म लुंबिनीमध्ये झालेला आहे. परंतु बुद्धत्व प्राप्त सिद्धार्थ गौतमाने बुद्धत्व प्राप्त बोधिवृक्षाखाली बुद्धगयेमध्ये केलेला आहे. म्हणून बुद्धाचा जन्म बुद्ध गयेमध्ये झाला, बोधिसत्वाचा जन्म लुंबिनी वनात झाला असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु ते म्हणणे चुकीचं होईल की बुद्धाचा जन्म लुंबिनी वनात झाला, हे म्हणणे बिलकुल चुकीचे आहे. म्हणून चार स्थळाचं दर्शन भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे की सिद्धार्थ गौतमाचा जिथे जन्म झालेला आहे, बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाचा जिथे जन्म झालेला आहे ते लुंबिनी वन. जिथे सिद्धार्थ गौतमाने बुद्धत्वाची प्राप्ती केलेली आहे, संबोधी प्राप्त केलेली आहे, बुद्ध बनलेले आहे ते बुद्ध गया. ज्या ठिकाणी बुद्धाने सर्वप्रथम पहिला उपदेश या धर्तीवर केलेला आहे लोककल्याणाचा, दुःखमुक्तीचा, ते आहे सारनाथ, ऋषीपतन मृगदाय वन सारनाथ. त्यानंतर चौथं स्थळ आहे जिथे भगवान बुद्धांनी आपला देह त्यागला, जिथे त्यांच्या शरीराला अग्नी दिला गेलेला आहे ते नगर, ते कुशीनार कुशीनगर या ठिकाणी भगवान बुद्धांनी आपलं शरीर त्यागलं. या चार स्थळाचं दर्शन जीवनामध्ये कधी ना कधीतरी घडलं पाहिजे. म्हणून बुद्ध म्हणतात की या चार स्थळाचं दर्शन करणाऱ्या व्यक्तीची कधीही दुर्गती होत नाही, सुगती होते. जीवनात एकदा तरी या चार स्थळाचं दर्शन प्रत्येक मानवाने घेतलं पाहिजे. म्हणून बुद्ध कुणाला म्हणतात आज आपण हे जाणून घेण्याचे प्रयत्न केले, यावर धर्मचर्चा केली. जे काही आपण पुण्यकर्म अर्जित केलेलं आहे धम्मश्रवण करून आणि मी जे धम्मदेशना करून जे पुण्य अर्जित केलेलं आहे हे पुण्यकर्म सर्वप्रथम चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना अनुमोदन करतो. चारही दिशेतील देवतांना हे पुण्यकर्म पोहोचो. चारही दिशेतील देवता बुद्ध शासन चिरस्थायी ठेवण्यासाठी मदत करो. चारही दिशेतील देवता तुम्हा सर्वांना धार्मिक सुरक्षा प्रदान करो. चारही दिशेतील देवतांना बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू.
यानंतर या पुण्यकर्मातला काही वाटा त्या लोकांना अनुमोदन करतो जे लोक सदैव आपल्यावर अनुकंपा करतात, कल्याणाची भावना करतात, आपलं हित चाहतात, आपलं कल्याण चाहणारे कल्याण मित्र, आपले गुरुजन, आचार्य, उपाध्याय, जन्म देऊन महान उपकार करणारे उपकार करता माता पिता, संकटकाळी मदतीला धावून येणारे ज्ञातिगण, चार प्रत्ययाने भिक्षू संघाला दान देणारे, सेवा करणाऱ्या उपासक उपासिका, चिवरदान करून, भोजनदान करून, शयनासन दान करून आणि दवाई दान करून या चार प्रत्ययाने जे जे उपासक उपासिका भिक्षू संघाची सेवा करतात, पूजा करतात, त्यांच्यापर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांच्यावर येणाऱ्या साऱ्या आपत्ती, विपत्ती, दुःख, भयरोग नष्ट हो. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये अभिवृद्धी हो. ते बुद्ध शासनामध्ये राहतो, त्यांना श्रद्धा, शील, श्रुत, त्याग, प्रज्ञा प्राप्त हो. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या शासनामध्ये त्या सर्वांना उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू. संपूर्ण विश्वातील दृश्य अदृश्य प्राणी मात्राविषयी मंगलमैत्री, आपल्या कुळातील जे कालगत झालेले लोक आहे, मरण पावलेले, त्यांच्या प्रती सुगतीची कामना, हे पुण्यकर्म पोहोचो आणि त्यांना सुगतीचा जन्म लाभो, सुखी हो, सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो. सब्बीतियो विभज्जन्तु सब्बरोगो विनाशतु माते भवं त्वन्तरायो सुखी दीघायुको भव. भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्घानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. साधु साधु साधु.